त्याच त्याच प्रकारची मेथीची भाजी खाऊन कंटाळला असाल तर माझ्या या पद्धतीने अगदी dhaba style lasuni methi एकदा नक्की ट्राय करून बघा. या मेथीच्या भाजीची चव तुम्ही कधीही विसरणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी जुडी मेथी स्वच्छ निवडून त्यानंतर धुवून घेतलेली आहे आणि या पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपल्याला एक छोटं वाटण तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट, 2 ते 3 चमचे डाळवं घेतलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा मगज घेतलेत. मगज तुमच्याकडे नसेल स्किप केलं तरी चालेल किंवा मग 1 चमचा तीळ घालायचे. याचं पाणी टाकून आपल्याला वाटण तयार करायचं. वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी मातीचं भांडं वापरलेलं आहे, यामध्ये याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर भरपूर असा बारीक चिरलेला लसूण घालूया. आपण लसूणी मेथी बनवतोय त्यामुळे लसणाचा वापर थोडासा जास्त करावा. त्यानंतर बारीक चिरलेली मेथी यामध्ये घालायची. मेथी शिजण्यापुरतंच फक्त या ठिकाणी आपल्याला मीठ घालायचं आहे. मेथी आपण सुरुवातीला या पद्धतीने लसूण आणि तेलामध्ये परतून घेतली तर मेथीचा संपूर्ण कडवटपणा नाहीसा होतो. झाकण ठेवून 1-2 मिनिटं वाफ काढून घेऊ, म्हणजे मेथी पटकन शिजली जाईल. तर या ठिकाणी बघू शकता मेथी आपली शिजलेली आहे, छान सॉफ्ट झाली. आता आपल्याला ही मेथी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की पुन्हा एकदा भरपूर असा बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतून घेतला की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग चेंज झालेला आहे, छान याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. मीडियम साईजचे 2 टोमॅटो तुम्ही इथे वापरू शकता. टोमॅटो शिजण्यासाठी यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो आणि लवकर सॉफ्ट होतो. व्यवस्थित मिक्स करायचं, झाकण ठेवायचं, एक वाफ काढायची.
तर इथे आपला टोमॅटोसुद्धा अगदी पटकन छान सॉफ्ट असा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि पाव चमचा हळद पावडर घालायची आणि हे मसाले यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचं, म्हणजे मसाले आहेत ते आपले अगदी छान शिजले जातात. झाकण ठेवून एक वाफ काढायची. तर यावर झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढून घेतली. आपले मसाले अगदी मस्त असे शिजलेले आहेत. आता यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि 2 ते 3 मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये आपण डाळवं वापरलेले आहे, त्यामुळे हे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे कंटिन्युअसली आपल्याला परतत राहायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे फ्रेश क्रीम किंवा मग दुधावरची साय घालायची. दुधावरची साय किंवा फ्रेश क्रीम यामध्ये घातल्यामुळे आपली जी लसूणी मेथी आहे तिला छान क्रीमी टेक्स्चर येतं. तुमच्याकडे नसेल तर स्किप केली तरी देखील चालेल. आता आपण परतून घेतलेली मेथी यामध्ये घालूया आणि या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. यामध्ये आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी मध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. आता झाकण ठेवायचं, 5 ते 6 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. 5 ते 6 मिनिटांनंतर आपली भाजी अगदी छान अशी शिजलेली आहे. आता अगदी ढाबा स्टाईल चव येण्यासाठी याला आपण एक स्पेशल तडका देऊ. तडका पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे, त्याचबरोबर लसूण घातलेला आहे. लसूण चांगला ब्राऊन होऊ द्यायचा. त्यानंतर 2 ते 3 सुक्या लाल मिरच्या घालायच्या, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आणि हा मस्त चुरचुरीत तडका आपण आपल्या लसूणी मेथीवर देऊ. लगेचच झाकण ठेवायचं म्हणजे तडका चांगला मुरला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी ढाबा स्टाईल मस्त अशी आपली चमचमीत लसूणी मेथी तयार झालेली आहे. ही मेथी करण्यासाठी अगदी घरातीलच साहित्य आपण या ठिकाणी वापरलेलं आहे, पण वेगळ्या पद्धतीने अगदी ढाब्यावरची चव आपल्या या लसूणी मेथीला येते. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.